चार पाच जण मित्र बालाजीला गेले आणि बालाजीला गेल्यानंतर महाराज बालाजीच्या मंदिराचं दर्शन झालं आणि दर्शन झाल्यानंतर सगळी मंडळी बाहेर आली आणि बाहेर आल्यानंतर त्यातला एक मित्र जो होता तो म्हणला, आपण बालाजीला आलो आणि बालाजीला आल्यानंतर इथं कोणती ना कोणती गोष्ट हो दान करावी लागती, त्या गोष्टीचं समर्पण करावं लागतं. असं म्हणल्यानंतर दोघं तिघं दोघं तिघं, ह्यो त्याच्या तोंडाकडं बघितलं, तो त्याच्या तोंडाकडं बघे, अरे काय सोडायचं, काय सोडायचं, काय सोडायचं इथं. एक जण म्हणला, हो का, हा मी लई तंबाखू खातो. काय खातो? लई तंबाखू खातो, पण आजपासनं मी बिगर चुन्याची तंबाखू खाणार. चुना सोडला. ठीक आहे बा, चुना तर चुना सोडला. दुसरा म्हणला, मला आज बिडी वडायचा नाद आहे, आजपासनं बिडी बंद. असं झालं. ह्यो काय कुणी काय कुणी काय सोडलं. एक जणाकडे नंबर आला. नंबर आल्यानंतर लोक म्हणले, अरे तू काय सोडणार? त्यानं विचार केला, मी तंबाखू खात नाही, तंबाखू सोडू शकत नाही. मी बिडी वडत नाही, बिडी वडू शकत नाही, सोडू शकत नाही. हो, मी खोटं बोलत नाही, कधी खोटं बोललो नाही. नेमकं काय सोडू मी? तो म्हणला, नाही पण काहीतरी सोडावं लागेल. ठीक आहे, सोडतो म्हणला. काय सोडणार? काय नाही म्हणला, आजपासनं दान द्यायचं बंद. आता ठीक आहे, काहीतरी सोडलंय ना, सोडलं तर सोडलं. सोडलं म्हणल्यानंतर चला, सगळी मंडळी निघाली. रस्त्यानं गेटच्या बाहेर येत होती आणि तेवढ्यात एक गंधवाला आला. गंध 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 गंध, दोघा तिघाला गंध लावला. ह्याला गंध लावायला गेला, ह्यानं कपाळाला हात लावला. मला गंध नाही लावायचा. का? तू गंध लावला तर 1 रुपया तुला द्यावा लागेल, मी 1 रुपया देणार नाही. तो म्हणला, गंध लावावं लागेल. लावायचंच नाही. इकडं तिकडं वडावडी झाली, तिकडं हे झालं आणि तेवढ्यात त्यानं गंधात हात घातला आणि कपाळाला चिकटवला. चिकटवल्यावर तो मला, मी रुपया देत नाही, रुपया देणार नाही. तो म्हणला, नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही. तो मला, एक काम कर, आमची रूम आहे, रूमवर ये, तिथं तुला रुपया देतो. ठीक आहे. गंधवाला निघून गेला. ह्याला वाटलं कशाला तर येतं एवढ्या लांब. रूमवर गेले, बॅग भरत होते, कुलूप लावून असं गेट रूमच्या बाहेर आलं, तेवढ्यात गंधवाला दारात हजर, रुपया. अरे म्हणला, माझ्याकडे आता सुट्टा नाही, स्टँडवर ये रेल्वेच्या, देतो रुपया. स्टँडवर गेला. स्टँडवर गेल्यानंतर महाराज हो स्टँडवर रेल्वेत ह्यो बसला. ह्यानं खिडकीत हात घातला, रुपया. ह्यो म्हणला, गावाला ये, गावाला आल्यावर देतो, आता नाही माझ्याकडे रुपया. असं म्हणल्यानंतर ट्रेन हलली, ट्रेन निघून गेली. आणि ट्रेन निघून गेल्यानंतर 8 दिवसानं गंधवाला दारात, पोरगं दारात झाडत होतं. आणि झाडताना त्यांनं आवाज दिला, अय अमका अमका माणूस आहे का घरी? ते म्हणला, कोण तुम्ही? काय नाही म्हणला, मी गंधवाला आहे. कुठनं आला? बालाजीसनं. का आला हो? काय नाही, तुझ्या बाबाकडे 1 रुपया उधारी आहे.
पोरानं कपाळाला हात लावला, म्हणला घरातलं सगळं काढलं आणि पिटवलं तर 3 महिने इजायचं नाही आणि बापानं 1 रुपया उधारी केली. पळत झाडू हाताचा टाकला आणि घरात पळत गेला. बाबा अहो ते बालाजीसनं 2000 रुपये खर्च करून माणूस 1 रुपयाने ह्याला आला आहे, अहो तेवढा 1 रुपया देता का? त्याला सांग बाबा घरी नाहीत, बाबा आल्यावर या. गेला. गेल्यानंतर तो म्हणला अहो बाबा घरी नाहीत. मग बाबा कधी येणार आहेत? बाबा 5-7 दिवसांनी येणार आहेत. मग म्हणला आता कशाचा आवाज येतोय? म्हणला गावात सप्ताह चालू आहे. ठीक आहे म्हणला, तुझा बाबा येऊस तर गावात सप्त्यात मंडपात थांबतो. गंधवाला गेला, 7 दिवस झालं, काला झाला आणि काला झाल्यावर परत गंधवाला आला. आल्यानंतर पोराला आवाज दिला, अरे बाबा कुठं आहेत, आले का? थांबा म्हणला बघतो. घरात गेला, बाबाला विचारलं, बाबा अहो परत गंधवाला आलाय, ते 1 रुपया देऊन टाका. सांग त्याला बाबा मेला म्हणून. आता म्हणला केवढ्यात खेळ पडला, अहो बाबा 1 रुपयाचा प्रश्न आहे. नाही ना, तू सांग त्याला बाबा मेला म्हणून. हे पळत गेला आणि पळत गेल्यानंतर म्हणला अहो बाबा मेले. ठीक आहे म्हणला, आता जाता जाता खांदा देऊनच जातो. असं म्हणल्यानंतर महाराज आता काय करावं काय करावं. ह्यो गेला, बाबा जीवन मरणाचा प्रश्न आहे, ते म्हणताय खांदा दिल्याशिवाय जाणार नाही, 1 रुपया आहे मी देतो, तू का बस द्यायचा नाही. ठीक आहे. पाहुण्या रावळ्याला फोन केला, पाहुणे रावळी गोळा केली, भावकी गोळा झाली, गाव गोळा झालं, सगळे लोक आली. सगळे लोक आल्यानंतर शिवबाबाच्या जवळ गेला, बाबा 1 रुपयाचा प्रश्न आहे, तुला काय करायचे, आंघोळीला काढ. आंघोळीला काढ म्हणल्यावर पाट मांडला, कपडे काढले, बाबाला आंघोळीला नेलं, सगळ्यांनी पाणी घातलं आणि शेवटला पोरानं पाणी घालायचं म्हणून पायावर पाणी घाला गेला. तेवढ्यात बाबाच्या कानापाशी, बाबा आता ताटीव झोपीव दिली, 1 रुपयाचा प्रश्न आहे. बाबा म्हणला तू काळजी करू नको, तू झोपीव. महाराज झोपीव म्हणल्यानंतर ह्यो गेला, सगळं कापड बिपड हातातलं, बाबाला नवे कपडे नवी टोपी घातली, ताटीव झोपिवला. आणि पहिलं 1 रुपया कपाळावर चिटकावायची. शिकाळी उचलायच्या टायमिंगला पोरगं ववाळताना गेलं आणि बाबाच्या गळ्यात पडून रडायचं नाटक केलं. बाबा 1 रुपयाचा प्रश्न आहे, तुम्ही देऊ नका, डोक्यावर पाहुण्यानं ठेवला देतो. तो म्हणला रुपया द्यायचा नाही.
अहो बाबा आता उचलायला लागली ती, गावकरी गोळा झाली ती सगळी, बाबा पाहुणी गोळा झाली ती, उठा, उठायचं नाही. आता तो गंधवाला काय हालाय मागं ना, पोरानं तसंच जड अंतकरणानं शिकाळी उचलली आणि रस्त्यानं चालायला लागला. मशानभूमीत पोचले, विसावा झाला, मशानभूमीत पोचले, सगळं झालं. शेवटला पाणी पाजताना पोरगं जवळ गेलं, सरनाव ठेवलं म्हातारं. पोराची धडकी वाढायला लागली होती. पोरगं म्हणलं, माझा जित्यापणी बाप जाळतोय मी, आता काय करावं देवा, आता हे किती मोठं संकट रे. तो म्हणला काळजी करू नको. परत शेवटच्या टायमिंगला पाणी पाजताना पोरगं जवळ गेलं, बाबा बाबा मला जिवंतपणी तुम्हाला अग्निडाग द्यावा लागेल, बाबा उठा तुम्ही राव, ऐका माझं, मी 1 रुपया देतो, अजून लागेल त्याला तिकटीचं पैसे देतो, पण तुम्ही उठा. बाबा म्हणले पेटीव. आता पेटीव म्हणल्यानंतर महाराज ह्यानं पिंडी धरली आणि फिरायला लागला. पाच असा भडका झाला आणि जो गंधवाला होता त्यानं गंधाचं ताट हातातनं टाकलं, पिवळा पितांबर परिधान केला आणि परमात्म्याचं स्वरूप घेतलं आणि देव उभा राहिला, लाकडं बाजूला सारली आणि त्याला अलगद उचलला आणि बाहेर काढला.